मेळावा झाला, त्यात संपूर्ण भाषणामध्ये कुठेही आतापर्यंत उद्धव ठाकरे किंवा ठाकरे गटावर टीका झाली नाही. पहिल्यांदाच असं घडलं की ठाकरेंच्यावर बोलले नाहीत. आज तुम्ही देखील राज ठाकरे यांची स्तुती केली, काय वाटतं?
नाही, त्यांनी एक भूमिका मांडली. बघा, राजकारणामध्ये जर कोणी एक भूमिका चांगल्या पद्धतीने मांडत असेल, मग ते आमचे राजकीय विरोधक जरी असले तरी त्या भूमिकेकडे आपण सकारात्मक दृष्टीनं पाहिलं पाहिजे. या देशामध्ये अनेक लोक EVMवर भूमिका मांडतायत, maharashtra मध्ये सुद्धा आम्ही मांडतोय, पण भारतीय जनता पक्षाबरोबर सख्य असलेले राज ठाकरे, भारतीय जनता पक्षाबरोबर किंवा Eknath Shinde यांच्या गटाबरोबर सख्य असलेले राज ठाकरे सुद्धा ही भूमिका मांडतायत की झालेलं मतदान कुठे गेलं हे रहस्य आहे, हा संशय आहे, मतदान गायब झालंय. जसं त्याने एक उदाहरण दिलं की राजू पाटील यांच्या गावात 1400 मतं आहेत, त्यांचे विद्यमान आमदार होते. राजू पाटील यांच्या गावात 1400 मतं आहेत आणि 1400 मतांच्या गावात राजू पाटील यांना एकही मत पडू नये हे संशयास्पदच आहे. अशा तक्रारी गावागावातून आलेल्या आहेत. राजू पाटलांचं उदाहरण आहे, पण maharashtra तल्या असंख्य शेकडो गावातून ज्या गावावर त्या त्या नेत्याचा प्रभाव आहे, हा ज्या मतदारसंघात किंवा त्या भागात ज्यांचा प्रभाव, तिथे त्यांना एकही मत पडू नये यासारखं रहस्य कोणतं असू शकेल? नरेंद्र मोदी हे रहस्यभेदक जादूगार आहेत. त्यांनी जादू कशी झाली अमित शहाने सांगायला पाहिजे, जादू कशी झाली फडणवीसांनी सांगायला पाहिजे. 1400 गाव आहे, 1400चं गाव राजू पाटलांचं आमदारांचं आहे आणि तिकडे त्यांना भरघोस मतदान आतापर्यंत झालेलं असताना त्यांना एकही मत मिळू नये हा जर प्रश्न राज ठाकरे यांनी उपस्थित केलेला आहे तर त्या प्रश्नाचं उत्तर कोणी द्यायचं? ते उत्तर Devendra Fadnavis यांनी दिलं पाहिजे, निवडणूक आयोगाने दिलं पाहिजे.
नाही, पण राऊत साहेब, त्यांनी त्यांच्या भाषणात हाही एक मुद्दा उपस्थित केला की सतत त्यांच्यावर आरोप.